खिशामध्ये काय आहे?
मोबाईल कोणाचा? तुझा मोबाईल.
कसं बघायचं, कसं बघायचं?
बघा बघा, डोळे कसं करतोय. श्रेयाचे दात किडले बाबा. श्रेयाचे. श्रेया म्हणते आधी कधी येणार आहे? अरे बाई, असं काय बघतोयस? बघा कसं बघतोयस बघे.
सीता, तुला सीता काय म्हणते? तुला सीता काय म्हणते? हा, तुला सीता काय म्हणते?
काय म्हणते सीता?
हा, सीता जड आहे? किती जड आहे? कशी जड आहे? खाली उतर.
ती खुर्ची इकडे आणतो. ती तुझी खुर्ची इथे ठेव. इथे ठेव. इथे तुला उचलायला.
त्याला करंट बसतोय.
इकडे ये. ए म्हणू,
मी चालू सारस बागेत.
इकडे ये.
नागपूस रुमाल काढ.
तुम्हाला काय टाकतो इकडे.
त्या रुमाल नागपूस की, त्या रुमाल नागपूस. काय म्हणतोय? नागपूस रुमाल त्या रुमाल नागपूस. नागपूस रुमालनी, नागपूस रुमालनी पहिलं नागपूस. कुठे गेला?
कुठे गेला?
मी चाललो सारस बागेत.
अजून कावळायलाय बघ.
Happy birthday. कावला म्हणा खाली आहे. हा, पळून गेला. त्याला बोलव, तिकडे गेला, तिकडे गेलाय. त्याला बोलव. चल पाणी प्यायला, पाणी प्यायचं. चल.
काय?
शिंपडाचं किती?
2, 3.
आणि जाणी जाणी आहेस पप्पा म्हणायचं, जाणी जाणी आहेस पप्पा.
टाक इथं, टाक इकडं टाक. <laughs> काय आलं? काय आलं? बस चला. नाही नाही, पाण्यात खेळायचं. काय केलं दाखव, दाखव काय केलं. धुतलं फुल का?
पाणी आहे.
किती पाणी?
सर्दी झाली आहे. आपलं खेळायला नाही मग लागणार. पण खेळायचं जर
काय पेढा आणलाय, पेढा आणलाय, पेढा, पेढा आणलाय खायला. धर तुला, धर इकडे. अच्छी अच्छी, धर धर, पेढा आणलाय खायला.
दाखव.
खिशात आहे, धर धर की मग घे की, घे की, घे. खिशातून, खिशातून घे, खिशामधून घे.
कुठं?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? धर पेढा, धर पेढा, धर.
ठीक.
2, 3,
काय माहिती.
काय ते? धर पेढा, धर, धर पेढा.
पेढा धर. अब धर धर धर. मी खाऊ मग? मी खाऊ? हा धर धर मग, धर धर, घे खिशातून घे. खाल्ला? संपून टाकला? किती खाल्ली पेढे? हा
आता कोण करणार?
आता अडकलं. गाड्यांना आवाज दे,
मला
गाड्यांना आवाज दे. अडकलं आता. काढ की.
कुठे?
अडकलं? हो, निघलं निघलं.
औ,
अडकलं?
ऐको.
काढ की मग. गाड्यांना आवाज दे
दादा,
जोरात जोरात दे आवाज.
दादा,
आम्ही अडकलोय,
आम्ही ऐकोय.
आम्हाला काढा.
मला काय?
आवाज दे जोरात.
दादा, आता खूप.
आता आपण अडकून बसलो. आईला सांग, आईला सांग. आवाज दे.
आता कोण करणार?
कोण काढणार आता?
आता कोण करणार?
आता काय करायचं मग?
आता काय करायचं?
तू कसं लावलं मग?
हा?
तू लावलं का? दार कोण लावलं? दार कोण लावलं? दारांना आवाज दे. मग खालून दे, खालून. आता काय करायचं?
आता काय करायचं?
आता बस बोंबलत.
आता काय निघत?
आता नाही निघत ते.
बघ.
निघतंय? निघतंय?
तू बघ.
नाही निघत.
तू बघ.
बघितलं की मी.
तू आता पुढे.
कुणी अडकवलं? कुणी अडकवलं?
दादा कुठं आवाज येऊ?
इथून खालून दे आवाज.
ए दादा,
खाली वाकून दे.
ए दादा,
आम्ही अडकलोय.
अबे आय.
तुझी चोरी नाहीये.
चावी नाहीये.
कुठे?
वॉचमॅनकडे.
काय करतोय?
वॉचमॅनकडे चावी बसली, आराम करते.
आता कोण करणार?
मग आता कोण काढणार आपल्याला?
कोण करणार आपल्या?
कोण नाही काढणार. तर डॅडांना आवाज दे खालून, बाबांना आवाज दे.
बाबा.
जोरात दे, जोरात.
बाबा.
वर या.
ओया.
आम्ही अडकलोय.
आम्ही.
हो, निघालं. हो, भूत. <laughs>